धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राम भदाणे यांनी नगाव गावाचा विकास केला नाही आणि ते काय तालुक्याचा विकास करतील? धनराज पाटील. धुळे ग्रामीण मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार कुणाल पाटील यांच्या माध्यमातून लामकानी गावात विविध विकास कामे झालेली आहेत. विरोधकांना हे काम दिसत नाही का, असा संतप्त सवाल लामकानीचे माजी सरपंच व पंचायत समितीचे माजी सदस्य धनराज पाटील यांनी उपस्थित केला. ते पुढे म्हणाले की महायुतीचे उमेदवार राम भदाणे यांच्याकडे चाळीस वर्षापासून नगाव ग्रामपंचायतची सत्ता आहे. तसेच स्वतः जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यांच्या गावात व जिल्हा परिषद गटात त्यांनी काय विकास कामे केलीत हे सर्व जनतेला माहीत आहे. स्वतःच्या गावात विकास करू शकत नाही ते काय तालुक्याचा विकास करतील, अशा संतप्त प्रतिक्रिया लामकानीचे माजी सरपंच व पंचायत समितीचे माजी सदस्य धनराज पाटील यांनी व्यक्त केल्यात. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मी धनराज पाटील, लामकानीचा माजी सरपंच आणि माजी पंचायत समिती सदस्य. आता जे जे उमेदवार आहेत राघवेंद्र भदाणे, हे जिल्हा परिषद सदस्य आहेत, पण त्यांच्या भागामध्ये सुद्धा दोन पंचवार्षिक स सदस्य आहेत, परंतु त्यांच्या प्रॉपर गावातसुद्धा पिण्याच्या पाण्याची टंचाई आणि त्यांच्या परिसरातसुद्धा बऱ्याच काही अडचणी समस्या आहेत. आणि ते स्वतः गा तालुक्याचा त्याच्या गावाचा पर मग गटाचा काही विकास करू शकले नाही, ते आता जे आमदार म्हणून तालुक्याचा काय विकास करतील. आतापर्यंत कुणाल पाटलांनी खूप काही विकासाची कामं केली आहेत आणि ते भविष्यातसुद्धा याच्यापुढे ते कामं करत राहतील, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. ते सांगते बुवा कुणाल बाबांनी काय कामं केले, मग त्यांनी ते उद्घाटन काय केले नाही. तर मी स्वतः सरपंच अठ्ठ्याऐंशीपासून असताना मी भरपूर कामं केली, गाव दरवाजा केला, शॉपिंग केले, तेवढं तेवढा संपूर्ण बाजारपेठ एरिया मी बसवला आहे. पण मी कुठल्याही प्रकारचे कामाचे उद्घाटन केले नाही. आताही सुद्धा मीच माझ्याच पॅनलचा सरपंच म्हणजे होता आणि आम्हीच होतो त्या का ग्रामपंचायतीमध्ये. त्यामुळे आम्ही बाबांना बाबांनी बी काही सांगितलं नाही, नाही किरकोळ कामांसाठी काय बोलायचं बुवा आपण, म्हणून ते रस्ते किंवा ते संडास असे जे शौचालयाचे कामं दिले, गटारी दिल्या, गावातल्या का कॉन्क्रीट रस्ते दिले, फेवर ब्लॉकचे रस्ते दिले, त्यांनी ते <clears throat> ग्रामीण रुग्णालयाचं काम दिलं. ग्रामीण रुग्णालयाचं काम सांगतात ते धनंजय कोर, धनंजय कोर एक सरपंच आहे, सरपंच माणूस हे ग्रामीण रुग्णालय आणू शकतो का?
फक्त पाठपुरावा करू शकतो. मी स्वतः इतके वेळ सरपंच, आपण फक्त पाठपुरावा करायच्या, मागण्या करायच्या आणि ते मिळालेलं काम ते आमदारच त्या असेंब्लीमधून मंजूर करून देतात. हे तर कोणी बी सांगेल ना, जो सुज्ञ नागरिक आहे त्याला समजतं हे काम कोणी दिलं आहे आणि कोण करू शकतं. पाठपुरावा करणं हा प्रत्येक माणसाचं काम आहे. सरपंच असेल, पदाधिकारी असेल, त्याचं काम आहे गावासाठी प पाठपुरावा. मी स्वतः नव्वदपासून पाठपुरावा करत होतो कंटिन्यू ग्रामीण रुग्णालयाचा. त्यामुळे हे असं बोलता आपण काही बळी पडू नका आणि कुणाल बाबांनाच आपण परत निवडून देऊया, ही सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.